नमस्कार सगळ्यांना. आजच्या ताज्या बातम्या. भारतीय बहुजन पक्षाच्या स्थापनेचा दिवस आज संपन्न झाला. भारतीय बहुजन पक्षाची स्थापना राजाभाऊ थोरात यांनी केली व राष्ट्रीय अध्यक्ष अभिमान कांबळे यांची निवड व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष योगेश लोंढे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय बहुजन पक्षाची कार्यकारिणी उभी राहिली. भारतीय बहुजन पक्षाचे ध्येयधोरणाकडे जर लक्ष दिले, तळागाळातील लोकांपर्यंत छत्रपती फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ, बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज, संत भगवान बाबा या महामानवांचे, संतांचे विचार लोकांपर्यंत पोहोचेल असे पदाधिकाऱ्यांनी ग्वाही दिली व वीर लहुजी वस्ताद साळवे जयंतीनिमित्त पक्षाची स्थापना झाली व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. समाजातला जनसेवक शशी अण्णा टिंगरे, लक्ष्मण काते व असे उमेदवार जे इतर पक्षाचे नसून माणुसकीचे आहेत, लोकांचा विचार करणारे जनसेवक आहेत, हीच भावना त्यांनी आमच्यासमोर ठेवली आणि पक्षाला बी त्यांची भान आहे. येणाऱ्या काळात हे उमेदवार 100% निवडून येतील. भारतीय बहुजन पक्षाची हीच मोठी ताकद उभा राहणार आहे. धन्यवाद.